हाय हॅलो नमस्कार, मी मधुराणी आणि मधुराणी व्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचा विषय आहे असा आहे की बोलायचं कुठून आणि कसं बोलायचं आणि किती वेळा बोलायचं. तर काल परवापासून आपण न्यूजवर सगळीकडे एकच गोष्ट बघत आहोत, बदलापूर बदलापूर बदलापूर. परंतु आता बोलताना देखील ना अंगावर काटा येतो, शहारे येतात अगदी अगदी असो. तर तुमच्यासोबत म्हटलं चला आपणही ही गोष्ट शेअर करूया. तुमचं काय मत आहे हे देखील तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर बदलापूरमध्ये जी गोष्ट झाली ती होती साडेतीन वर्षाच्या मुलींची. आता तुम्हीच मला सांगा या मुलींना काय कळत असेल बरं? आता यात मुलींची चूक आहे की मुलींच्या आयांची की पॅरेंट्सची काय चूक आहे का? परंतु ह्या ज्या गोष्टी ज्या मानवाने, ज्या मान मानव म्हणण्याचा लायकीचाच नाहीये तो माणूस, परंतु अशा विकृत माणसांची आपल्याला आपण त्यांना बदलू शकतच नाहीये. परंतु किती दिवस हे गोष्टी सहन करायला पाहिजे? ज्या वेळेस त्यांना डाय त्यांना आता पकडलं देखील गेलेलं आहे तरी सुद्धा त्यांना ते शिक्षा देत नाहीये. त्यामुळेच लोकांना या अशा गोष्टी करायला काहीच वाटत नाही. किती दिवस ते ठेवणार जेलमध्ये, नंतर सोडून देणार. अशा लोकांना डायरेक्ट सगळ्या लोकांसमोर आणून फाशीची शिक्षा दिल्याशिवाय पर्याय नाहीये. किती भयानक. आणि त्या मुलींच्या आयांवरती अथवा आपल्यासारख्यांना, मी देखील एक स्त्री आहे, तर असं ऐकून ना अक्षरशः घरातून पाऊल काढायला देखील भीती वाटते. तर कुठेतरी ही परिस्थिती बदलायला हवी आहे. तर आता तुम्ही म्हणाल की मुलींनी देखील नीट राहिलं पाहिजे. आता साडेतीन वर्षाच्या मुलींनी किती नीट राहायला हवं बरं? मुलगी साडीत असो, बाई साडीत असो, नऊवारीत देखील असेल ना, तरी लोकांना आता नुसतं हपापलेलापणा झालेला आहे. त्यामुळे ना मुलींचे नाही तर तुम्ही तुमचे विचार बदलायला हवेत. यावर तुमचं काय म्हणणं आहे तेही कमेंट करा. तर स्त्री म्हणून जन्माला येणं हे काय पाप आहे का? तर अजिबातच नाही. तर आता जी गोष्ट झाली आहे त्यात राजकारण्यांना दोष देऊन किंवा सरकारला दोष देऊन तर काहीच होणार नाही. आपल्याला आपल्या मानसिकतेत, आपल्या वागण्यात आणि सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला बदल करायला हवा. जे काही सेक्शुअल नॉलेज आहे ना त्याबद्दल सग खुल म्हणजे सगळीकडे व्यवस्थित बोललं पाहिजे, त्याचं ज्ञान दिलं पाहिजे. आणि आपण आपल्या मुलांसोबत सगळ्या गोष्टी त्या आपल्यासोबत शेअर करतील असं आपलं आणि आपल्या मुलांचं बॉन्ड देखील असायला हवं, जेणेकरून मुली असो त्या देखील आपल्या आईसोबत सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा छोट्या छोट्या गोष्टी का असेना त्या शेअर करतील. असं आपलं एकमेकांसोबतचं बॉन्ड आहोत ना, तर आपण आपल्या मुलांना व्यवस्थित संस्कार द्या किंवा मुलगा असो वा मुलगी, सेक्शुअल नॉलेज बद्दल व्यवस्थित बोललं पाहिजे. टीव्हीवर दाखवतायत, मोबाईल दाखवतायत तर त्यावरती दिसते, तर आपण चॅनल बदलतो लगेच आणि त्यामुळे मुलांना वाटतं हे काय आहे, त्यामुळे ते मोबाईलवरती देखील बघतात आणि अशाच गोष्टीबद्दल ना मुलांना आकर्षण निर्माण होत असतं. त्यामुळे ना या गोष्टींबद्दल आपल्याला व्यवस्थित आणि छान असं मुलांना समजावून सांगितलं पाहिजे. कॉलेज असो, आपल्या सगळ्या गोष्टींमधून त्यांना त्या गोष्टीचं नॉलेज दिलं गेलं पाहिजे. त्यानंतर ना नैतिकता तर बदलण्याची गरज आहेतच आणि समाजाला देखील बदलण्याची गरज आहे, त्याशिवाय ह्या गोष्टी होणार नाही. आता ज्या माणसाने केलेलं आहे त्या माणसाला जर तुम्ही कशाला त्याला प्रोटेक्ट करताय, कशाला त्याला सुरक्षा देताय, काही गरजच नाहीये. जर एक दोन तीन वेळा अशा लोकांना फाशी दिली तर आपोआपच या गोष्टींवरती आळा बसेल. परंतु तुम्ही त्याला प्रोटेक्ट करणार, सहा महिने जेलमध्ये ठेवणार, वारंवार त्यांना कोर्टात आणणार, याच गोष्टी करून करून नंतर मागे ही घटना मागे पडून जाते आणि पुन्हा सहा सात महिने झाले की अशा घटना परत होत असतात. सो असो, तर कमेंट करा तुम्हाला काय, तुमचं काय मत आहे याबद्दल आणि बाकीचा आपला daily vlog पुढे कंटिन्यू करत राहा. त्यानंतर रक्षाबंधनचं छान असं गिफ्ट मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आम्हा बहिणींना मस्त अशा साड्या घेतलेल्या होत्या. तर कशी वाटली ही रक्षाबंधनची गिफ्टची साडी ती देखील तुम्ही सांगा. हो बेटा. पेशवाई पैठणी आहेत. बघूया आता छान असा ब्लाऊज यावरती स्टिच करेल आणि मला पर्सनली खूप आवडली. पदर पण खूप छान आहेत आणि साडीचा कलर पण तितकाच सुंदर आहे. तुला साडी घालायची आहे?
नाही.
मग काय घालायचंय? मस्त दिसतेत ना?
तर बघू शकता मस्त असं ऊन पडलंय, त्यामुळे सगळे कपडे मी बाहेर आणून वाळत घातली, कारण की मग कपड्यांचा वास येत नाही. सगळे ऋतू काय एकाच दिवसात बघायला मिळतात. सकाळी छान अशी थंडी असते, दुपारी ऊन आणि त्याच्यानंतर संध्याकाळी हा पाऊस येणारच आहे, कारण की भरपूर उकडतंय. तर आता कपडे वगैरे वाळत घातलेले आहेत कपडे वा आणि त्यानंतर आता शिवांशसाठी खिचडी बनवली. आमच्यासाठी सकाळी अनुसाठी टिफिनला फ्लावरची भाजी बनवली होती. सो आता तीच भाजी आणि थोडीशी खिचडी आम्ही खाणार. आणि शिवांशला खिचडी खाऊ घालायची आहे. माझं जेवण झालं पण तो खात नाही, त्यामुळे ना आमचा बराच वेळ हा खाऊ घालण्यातच जात असतो नेहमी पण. टाळी टाळी टाळी. पाणी पिणे का? चलो.
चला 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 चला, पकडा पकडा. गो बाय गो, या गोलूला पकडलं पकडलं, पडलं पडलं, ऊन ऊन पडलं, ऊन पडलं, ऊन पडलं. कोणता पेन? मी वरचे कपडे थोडेसे ना खाली आणते.